नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहताय InfoWari. एका बाजूला राहुल गांधी भारत जोडो यात्रा करत होते. अख्ख्या भारताला जोडायचं स्वप्न बघून पायी पायी निघालेल्या राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा जेव्हा महाराष्ट्रात पोहोचली तेव्हा काँग्रेसमधील वरिष्ठ नेत्यांच्या अंतर्गत एकमेकांशी संवाद नव्हता. काँग्रेसचे वरिष्ठ नेते एकमेकांशी बोलत नाहीत. भारत जोडायला निघालेल्या राहुल गांधींना आपला स्वतःचा पक्ष काँग्रेस आणि काँग्रेसमधील वरिष्ठ नेते एकमेकांशी जोडता आले नव्हते, हे सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दिसलं होतं. यातून सामान्य कार्यकर्त्यांच्या मनातली पक्षासाठी काम करण्याची इच्छा संपत जाते. प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षामध्ये आपलं वैयक्तिक भविष्य बघत असतो. एका वैचारिक व्यासपीठावर विरोध करायला मिळेल, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीचा धागा तो बघत असतो आणि तेच जर त्याला दिसत नसेल तर तो पक्षाचा झेंडा हातात घेऊन रस्त्यावरती का म्हणून उतरेल? भारतीय जनता पक्षासारखा बलाढ्य पक्ष आणि नरेंद्र मोदी यांसारखं बलाढ्य नेतृत्व समोर असताना विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसने आपलं संघटन कौशल्य दाखवून जी काही काँग्रेसची ताकद उभी करायची होती ती ताकद विरोधी पक्ष म्हणून उभी न करता, आत्मचिंतन न करता काँग्रेस जर हेवे दावे आणि वादविवाद यातच गुंतून बसत असेल तर काँग्रेसमधील बलाढ्य नेते आणि कार्यकर्ते हे काँग्रेसला अखेरचा रामराम करणार इतकं मात्र नक्की. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या स्वरूपात काँग्रेसला आता मोठं भगदाड पडणार असून अशोक चव्हाण एकटे जाणार नाहीत, तर ते काँग्रेसमधील अनेक पदाधिकारी नेते, माजी नेते, माजी आमदार, माजी खासदार या सर्वांना सोबत घेऊन ते जातील, यात मात्र शंका नाही. अशोक चव्हाण आणि सोबत कोण कोण असेल याची गणितं येत्या काही तासातच आपल्याला कळतील आणि काही जण ही राज्यसभेची गणितं आखल्यानंतर काँग्रेसला सोडचिठ्ठी देतील. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याच्या चर्चा या आजकालच्या नाहीत, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा पुन्हा अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचा एक मोठा गट भारतीय जनता पक्षात प्रवेश करू शकतो असा दावा केला जात होता. महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना सुरुवातीच्या काळात काँग्रेसच्या अंतर्गत वादामुळे काँग्रेसमधील आमदार फुटून महाविकास आघाडी सरकार पडेल असा अंदाज बांधला जात होता. मात्र एकनाथ शिंदे यांनी बंड केला आणि त्यानंतर Ajit Pawar यांनी बंड केला. या दोघांच्या बंडानंतर आता काँग्रेसचा नंबर असं भारतीय जनता पक्षाच्या समर्थक असलेल्या सोशल मीडिया पोस्ट व्हायरल होत होत्या. परंतु पक्षांतर्गत कायद्यामुळे काँग्रेसचा कोणताही आमदार लगेच पक्षांतर करण्याची शक्यता नव्हती. मात्र निवडणुकीच्या ऐन तोंडावर काँग्रेसमधील नेते हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील असा एक अंदाज बांधला जात होता आणि झालं देखील तसंच.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशाने भारतीय जनता पक्षाला मराठवाड्याच्या खालच्या पट्ट्यात आपली ताकद दुप्पट करता येईल, तर काँग्रेसने आपल्या हक्काच्या काही जागा गमावल्या आहेत असंच म्हणता येईल. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नियुक्तीनंतर अशोक चव्हाण यांनी काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीवरून केंद्रीय नेतृत्वाकडे तक्रार केली होती. मात्र त्यावर कोणत्याही स्वरूपातली सकारात्मक भूमिका केंद्रीय नेतृत्वाकडून समोर आली नाही. अशोक चव्हाण यांनी आरोप देखील केला होता की नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला नसता तर महाविकास आघाडी सरकार पडलंच नसतं. या संबंधी तर काँग्रेसने अंतर्गत एका समितीची स्थापना करून चौकशी देखील केली होती. पक्षांतर्गत असलेलं राजकारण खरं तर अशोक चव्हाण यांच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशाला कारणीभूत ठरत आहे. भारत जोडो यात्रेत सहभागी झाल्यानंतर राहुल गांधी यांनी संपूर्ण भारतात भाजप विरोधी वातावरण तयार केलं होतं. मात्र त्यानंतर राहुल गांधी हे गायब झाले आणि त्यानंतर ते थेट पाच राज्यांच्या निवडणुकांच्या वेळेस समोर आले. लोकांना आता रोज मोबाईलच्या स्क्रीनवर दिसत असलेला चेहरा, चर्चेत असलेला चेहरा महत्वाचा वाटतो. राजस्थान आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या निवडणुकीत नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे ठाण मांडून बसलेत. तर काँग्रेसच्या अंतर्गत वादामुळे आणि स्थानिक पक्षांना सोबत न घेतल्यामुळे काँग्रेसला त्या ठिकाणी फटका बसला. हे चित्र आणि भविष्य महाराष्ट्रात होऊ शकतं असं अशोक चव्हाण यांना दिसत असावं. कारण काँग्रेसच्या वरच्या फळीतली महाराष्ट्रातील नेते म्हणजे बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले आणि अशोक चव्हाण यांच्यातली काही मंडळी एकमेकांशी बोलत देखील नाही. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडी असू द्या किंवा भारतात इंडिया असू द्या, पुढील निवडणुकांची रणनीती ठरवताना एकमेकांमध्ये निदान संवाद असणं महत्वाचं आहे. या सर्व नकारात्मक गोष्टी समोर आल्यामुळे कदाचित अशोक चव्हाण यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश होत आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अमित शहा यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांचा प्रवेश होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाकडून राज्यसभेवर अशोक चव्हाण यांचा विचार होऊ शकतो, तसेच पुढच्या केंद्रीय मंत्रिमंडळात अशोक चव्हाण यांचा सहभाग असणार आहे असं काही जाणकारांचं म्हणणं आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत आमदार विश्वजित कदम, आमदार जितेश अंतापूरकर, आमदार माधवराव पाटील, आमदार मोहनराव हंबर्डे, आमदार अमित झनक, माजी आमदार अमर राजकुमार, माजी आमदार रमेश बागवे, माजी आमदार डी पी सावंत, माजी आमदार हनुमंत पाटील, माजी आमदार भास्कर पाटील या काँग्रेसमधील नेत्यांची अख्खी फळीच काँग्रेसमधून गायब होण्याची शक्यता आहे. बरोबर काँग्रेसचे मोठमोठे पदाधिकारी देखील म्हणजे जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक यांसारखे पदावर असलेले किंवा माजी पदाधिकारी सुद्धा अशोक चव्हाण यांच्यासोबत प्रवेश करतील. कदाचित काँग्रेसला अशोक चव्हाण यांना गमावणं हे फार महागात पडू शकतं.
अनेक दिवसांपासून काँग्रेसमध्ये खिंडार पडणार म्हणून या नावाची फक्त चर्चा सुरू होती. त्याच नावाबरोबर प्रणिती शिंदे यांच्या देखील नावाची चर्चा सुरू आहे. मात्र एकामागून एक असे मोठमोठे नेते भारतीय जनता पक्षात प्रवेश करत असतील तर भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या निवडणुकीत सामोरं जाणं विरोधी पक्षांना फारच कठीण होऊन बसेल. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना देखील महाविकास आघाडीमध्ये सोबत घेण्यास काँग्रेस अंतर्गत विरोध होता खरा. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे मतदार हे एकाच विचारसरणीचे आहेत. हिंगोलीच्या जागेवरून सुद्धा वाद सुरू असताना तो निर्णय अशोक चव्हाण यांच्या भूमिकेवर अवलंबून असताना आता अशोक चव्हाण यांनी काँग्रेसलाच आपला राजीनामा सोपवला. लोकसभा निवडणुकीत तसेच विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला फार मोठा फटका मिळण्याची शक्यता आहे. अशोक चव्हाण यांनी नेमका राजीनामा का दिला, काँग्रेसच्या अंतर्गत असा नेमका कुठला वाद निर्माण झाला, या सर्व प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळात आपल्याला मिळतीलच. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेसच्या अजून कोणत्या बलाढ्य नेत्याचा प्रवेश भारतीय जनता पक्षात होतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. अशाच काही नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.